नमस्कार, आज आपण बारामती नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण आलेलो असून भिगवण चौकाच्या येथे बारामती नगर परिषदेच्या इथं अजितदादाचा मोठा सत्कार होत आहे आणि त्या सत्कारासाठी आपण इथं आलेलो आहेत. आपण थोड्याच वेळात त्यांचा सत्कार समारंभ याच स्टेजवर बघणार आहेत. हां, तर थोड्या वेळाने आपण ते बघूया. धन्यवाद.
दिवस त्या ठिकाणी जाणार आहे. त्या संदर्भामध्ये परवा दिवशी मात्र मला जाऊन चार्ज विधिवत आपल्या वित्त नियोजन आणि एक्साईजचा घ्यावा लागणार आहे. या पद्धतीनं पुढं जायचं आहे. अनेकांचे निवेदन येत आहेत, अनेक जण सांगतायत की दादा हे काम आमचं झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. एकदा या सगळ्या माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी आपापले विभाग त्या ठिकाणी त्यांची जबाबदारी स्वीकारून त्यांना कामाला लागू द्या आणि मग हे बाकीचे प्रश्न सोडवण्याच्या करता यावेळेस थोडेसे काही बदल हे मी त्या बाबतीमध्ये करतोय. संघटनेमध्ये देखील एक कसा उत्साह त्या ठिकाणी आणता येईल, त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचा कुणाच्याबद्दल समज गैरसमज राहणार नाही. संस्था उत्तम पद्धतीनं आपल्या कशा चालतील, येणाऱ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रश्न हे आपल्याला सोडवण्याच्या करता केंद्राची मदत कुठं कुठं आपल्याला घ्यावी लागेल, वेळ पडली तर पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्याकडे जाऊन त्याचा पाठपुरावा कशा पद्धतीने आपल्याला करावा लागेल, त्या सगळ्याचं नियोजन या 5-6 दिवसात अधिवेशनाच्या काळामध्ये देवेंद्रजी, मी आणि एकनाथरावांनी आम्ही ठरवलेलं आहे. त्याबद्दल आपण तीमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. आणि मग तुमचा आरोग्याचे प्रश्न असतील, तुमचे रस्त्याच्या संदर्भातले प्रश्न असतील, शहरामध्ये चाललेले विविध विकास कामाचे प्रश्न असतील, ग्रामीण भागातले त्या ठिकाणी प्रश्न असतील, त्या कामाचा दर्जा आजच मी सकाळी PWDचे chief engineer, superintending engineer, executive engineer, deputy engineer या सगळ्यांना बोलून घेतलेलं होतं, त्यांनाही काही सांगितलं. मी आज या आभाराच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, बाबांनो, काही कार्यकर्ते कामं घेतात परंतु ती कामं दुसऱ्याला विकतात. हे धंदे बंद करा, हे असलं करू नका. ज्याच्यात स्वतःला काम करण्याची धमक आणि ताकद आहे त्यांनी जरूर काम घ्या, काम दर्जेदार करा. उद्याच्याला एवढं मोठं बहुमत या महायुतीला मिळालेलं आहे की याच्यामध्ये पारदर्शकता याला सगळ्यात जास्त प्राधान्य देण्याचं स्वतः मुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्याला साथ द्यायचं ठरवलेलं आहे, त्या गोष्टीला साथ द्यायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून मधल्या काळामध्ये विरोधकांनी कुठं मलिदा गँग, अमकी गँग, म्हटलं कुठला मलिदा, कुठली गँग, कुठलं काय, परंतु एवढं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. माझी विनंती आहे, मी आज देखील सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं, बारामतीकरांनो मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, वेगवेगळ्या ठिकाणी आपण झाडं लावतो, डिवायडरला झाडं लावतो, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं लावतो.
पुणे पुणे बारामती शहरामध्ये काही सुशोभीकरण करतं, परंतु काही काही ठिकाणी रात्री जरा वेडीवाकडी कामं होत आहेत. कुठंतरी काहीतरी खाताडी पिताडी गंजाडी बसतात आणि नको ती घाण करतायत. मी त्या सगळ्यांना आवरण्याचं काम ज्यांनी त्यांनी करा. त्याचं कारण असं आहे, मी आजच ॲडिशनल SP आणि DYSPला सांगितलं, हे कुणीही असलं तरी यांना त्या ठिकाणी सोडू नका. काल असंच मी रात्री माझे अधिवेशन संपल्यानंतर अमोलजी मिटकरी माझ्याबरोबर होते, राजेश विटेकर होते, विक्रम काळे होते. मी काही मधल्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये घटना घडल्या तिकडं पाहणी करायला गेलेलो होतो. राज्याच्या वतीनं कुणी जाणं गरजेचं होतं. CM साहेब म्हणले तुम्ही जावा. आणि त्याच्यातून जे बीड जिल्ह्यामध्ये घटना घडली, एका सरपंचाची दुर्दैवी क्रूरतेने जी हत्या करण्यात आली, माणुसकीला देखील त्या ठिकाणी शर्मेनी लाज वाटेल, काळीमा फासणारी घटना ही त्या ठिकाणी घडली. तिथलं सगळं समजून घेण्याच्या करता, त्यांच्या विधवा पत्नीला भेटण्याच्या करता, त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता, त्यांचे आई वडील भाऊ भाऊजाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटण्याच्या करता मी काल तिथं गेलेलो होतो. त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ एकदम टॉपच्या पोलीस अधिकाऱ्याच्या मार्फत पण चौकशी केली जाईल. काही झालं तरी याबद्दलचा मास्टर माइंड जो कोणी असेल, कुणी असू द्या, त्याला सोडायचं नाही. भले त्याची किती मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, अशा पद्धतीनं सभागृहाला आश्वासित केलं. आजही मला काही मित्रमंडळी भेटली, त्यांनाही मी सांगितलं सकाळी की असले कुठल्याही गोष्टी आपण खपवून घेणार नाही. अरे आपण प्रत्येकाला आधार देण्याच्या करता, प्रत्येकाला मदत करण्याच्या करता, प्रत्येकाला सन्मानाने कसं जगता येईल, त्याला त्या ठिकाणी मदत कशी होईल, इथं कुणालाही भयभीतपणा कुठं काही अडचण त्यांना भयभीतपणे जगता येतंय असं त्यांना वाटता कामा नये. या पद्धतीचा आम्ही सगळा विचार करतो आणि त्याच्यातून ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत. मी आज देखील तुम्हाला त्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रमुखांनी तिघांनी पण लक्ष घातलेलं आहे. आणि तुम्ही पहा की कुणीही असू द्या, कुणीही असू द्या, यांना संबंधितांना इतक्या वाईट मी त्या सिव्हिल सर्जनशी बोललो. सिव्हिल सर्जन म्हणला की दादा, पोस्टमॉर्टम करताना आजपर्यंत अशा प्रकारची केस मी आयुष्यात बघितली नाही.
अहो, एखाद्या प्राण्याला पण एखादी काठी मारताना आपण म्हणतो, अरे कशाला मारतो, जाऊ दे ना बाबा, इकडे जाईल ते. परंतु ज्या अमानुषपणे त्या सगळ्या गोष्टी घडलेल्या या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणाऱ्या नाहीये. आम्ही पण राज्यकर्ते म्हणून तिथं बसलो असताना ह्या घटना घडतात, या आम्हाला पण शर्मेनी मान खाली घालायला लावतात. आणि त्यामुळं एक अशा पद्धतीचा मेसेज या राज्यामध्ये गेला पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील अशा पद्धतीनं होता कामा नये. एवढ्या पद्धतीनं आपण पुढे जायचं ठरवलंय. आणि या शहाण्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या नालायकांना, अमानुष लोकांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय भले फास्ट ट्रॅकवर हे केस घ्यावी लागली तरी चालेल, परंतु त्यांना सोडायचं नाही. आणि या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं. त्याच्यातनं परभणीमध्ये पण दोन घटना घडल्या, तिथं पण मी गेलो, तिथं पण त्यांना एक आधार देण्याचं काम, त्यांचं समजून घेण्याचं काम, त्या सगळ्या गोष्टी त्या बाबतीमध्ये केल्या, जेणेकरून त्यांचं कुटुंब कुणाचंच उघड्यावर पडू नये. जे गेलेली व्यक्ती मलाही माहिती आहे किती पैसे दिले तरी परत येणार नाही, परंतु पुन्हा ते कुटुंब उभं राहून गेलेल्या व्यक्तींचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं त्या तिन्ही बाबींच्या मध्ये सरकारने लक्ष घातलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहाला आश्वासित केलेलं आहे. जे सर्वोच्च सभागृह आहे, कायदेमंडळ आहे, त्याच्यामार्फत महाराष्ट्राला देखील एक संदेश देण्याचं काम केलेलं आहे. आणि पोलीस यंत्रणेला देखील त्या ठिकाणी अतिशय कडक भाषेमध्ये जे सांगायचं ते सांगितलेलं आहे. या पद्धतीने या सगळ्या गोष्टीमध्ये आपण लक्ष घातलेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, बारामतीमध्ये देखील काही घटना घडतायत. सोशल मीडियाच्या अल्पवयीनांच्याकडून होणारा वापर चिंताजनक आहे. इथं बसणारे तुम्ही प्रत्येक जण कुणाच्या तरी आजोबा आहे, कुणाचे तरी वडील आहेत, कुणाचे तरी चुलते आहेत, कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी काकू आहे, कुणाची कुणाची आत्या आहे, आजी आहे. हे सगळ्यांना मला सांगायचं आहे, आपल्या मुला मुलींच्याकडं फार बारकाईनं त्या ठिकाणी पालकांनी लक्ष देण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी जी काही पावलं आपण उचललेली आहे, शक्ती अभियानाला आमच्या महिलांनी साथ दिली पाहिजे. पालकांनो, आपल्या मुलांशी साधा संवाद ठेवायला शिका. किती काम केलं, किती पैसा कमवला तर कुणी तो पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही. काळाच्या नियतीच्या पुढं आपल्याला बोलवणं आल्यानंतर प्रत्येकाला जायचं आहे, पण आपली नवी पिढी ह्याच्यामध्ये कुठेही चुकीच्या रस्त्याने जाता कामा नये. काल या सगळ्या गोष्टी करता करता मला पुण्याला यायला अमोल मिटकरी पण होते. मला वाटतं आम्ही 11:30 11:45ला पुण्याला एअरपोर्टला उतरलो. आपल्या इथं नाईट लँडिंग नसल्यामुळे आम्हाला पुण्याला उतरावं लागलं.
आता लातूर, धाराशिव, माझं बारामती, यवतमाळ या वेगवेगळ्या विमानतळावर आपण नाईट लँडिंग पण करणार आहोत, जेणेकरून रात्री अपरात्री कधी कुणालाही कुठंही जायचं यायचं म्हटलं तर अडचण येता कामा नये. त्याही कामामध्ये मी त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे. आणि मी 1:30 वाजता 1:45 वाजता या भिगवण रोडनी येत होतो आणि एक मुलगा आणि मुलगी 1:30 वाजता ते आपलं मध्ये सुशोभीकरण केलं तिथनं चाललेले होते. मी ड्रायव्हरला म्हणे गाडी थांबव. माझ्या मनात पाल चुकली की काय इतक्या रात्री 1:30 1:45 वाजता भांडून चालले का, कुणी कुणाला पळून नेतंय का, रुसून फुगून काही चाललंय, म्हणून गाडी थांबवली आणि सिक्युरिटीला सांगितलं बघा जरा त्यांना विचारा. पण ते दोघंही अतिशय नवखे होते, परंतु त्यांचं दोघांचं लग्न झालं होतं. मी जरा थांबल्यानंतर माझ्यापर्यंत ते चालत चालत त्या मधनं आले. ते म्हणले, दादा आम्ही जरा शेवटचा चित्रपट काही लास्ट शो कुठला तो काहीतरी 1:30 वाजता संपतो, 1:30ला संपतो ना, हा हा तो संपला. आणि म्हणले ते चालत चालत तुम्ही गेलेलं असं पाहत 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 चाललं. म्हणलं दुसरं काही नाही ना? नाही म्हणलं दुसरं काही नाही. दोघंही हसले. म्हणलं सगळं रुळावर आहे, काळजी करायचं कारण नाही. पण माझी विनंती तुम्हाला, तुम्हालाही कुठं रात्री अपरात्री जाताना काही दिसलं किंवा कोण काही चुकीचं वागत असलं तर त्याला तिथल्या तिथं आपण नीटपणे समजावून सांगितलं तर या गोष्टी थांबतात. 2 महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे रोखण्यामध्ये देखील शक्ती अभियानाला महिलांनी साथ दिली तर त्याच्यामध्ये पोलिसांना निश्चितपणे एक यश आलेलं आहे. व्हॉट्सॲपला डीपी ठेवणं, स्टेटस ठेवणं, इंस्टाग्राम असेल, फेसबुकवर रील अपलोड करणाऱ्या मुलांवर लक्ष ठेवणं, तसेच महिलांवरील अत्याचार रोखणं यासाठी अभियानाच्या माध्यमातून आपण या सगळ्या पोलीस यंत्रणेला वरिष्ठ अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन काम सुरू केलेलं आहे. मोठे गुन्हे रोखण्यात ह्याच्यातनं आपल्याला बारामती नव्हे तर सगळीकडेच त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. आपली मुलं कोणाच्या संगतीमध्ये आहेत, सोशल तक्रारी करता पेट्या ठेवल्यात, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या बाबतीमध्ये मीडियामध्ये देखील वेगवेगळे वार्ता पत्रकार त्याच्याबद्दलच्या बातम्या देत आहेत. माझी तुम्हालाही विनंती आहे की कुठेही बारामतीकरांना कमीपणा येईल, आपल्या आईवडिलांना कमीपणा येईल, आपल्या नावाला गालबोट लागेल अशा पद्धतीची गोष्टी होऊन देऊ नका. आणि सगळं जे करतोय त्याच्यामध्ये बऱ्याचदा डिवायडरला लावलेली झाडं काही काही तुडून जातात, काय त्यांना मिळतं कुणाला माहिती. अरे किमान तुम्हाला झाडं लावता नाही आली तर लावलेली झाडं नीटपणे जगवा ना बाबांनो. त्याच्यामध्ये त्या कुठं काहीतरी वेडं वाकडं, आता मी येताना बघितलं पोपटराव, कुठेही कचरा कुठेही घाण हे करून त्या ठिकाणी चालणार नाही. आपल्या सर्वांचं शहर आहे. बाहेरचे लोक आल्यानंतर कौतुक करतात, परंतु ते कौतुक करत असताना आपण आपल्या जबाबदारीतून बाजूला जाता कामा नये. मी तुम्हाला आज समारोपात या माझ्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की आजपर्यंत तुम्ही माझी 7 टर्मची कारकीर्द बघितली. या 8व्या टर्मची कारकीर्द 7 टर्मला मी जेवढा विकास केला नाही तशापेक्षा जास्त विकास.
नमस्कार. तर अजितदादांचा आज आपण सत्कार बघितलेला आहे. या सत्काराचे समारंभासाठी कमीत कमी 25,000 लोक येणार होती आणि त्या पद्धतीने लोक बहुत खूप साऱ्या संख्येने इथं आले होते. आपण त्याचा आपण ARS news बारामतीतून एकमेव चॅनेल ARS news आपला राजेश शिंदे हा या नावाने असून आपण त्या चॅनलचा लाईव्ह आपण बघितलेला असून सदर या चॅनलला आपण लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.